नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. पहा शेतकरी मित्रांनो, आज आहे 21 जून 2025 रोजीचे आजची सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. गेल्या काही दिवसांपासून सोयाबीनच्या दरात चढ उतार दिसून येत आहेत आणि महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला आज काय बाजारभाव मिळाला याचा सविस्तर आढावा घेऊया. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर एकूण आवक 240 क्विंटल, कमीत कमी दर 3800, सर्वाधिक दर 4202, तर सर्वसाधारण दर 4100. पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर, एकूण आवक 350 क्विंटल, कमीत कमीत कमी दर 3935, सर्वाधिक दर 4285, तर सर्वसाधारण दर 4110. पुढील बाजार समिती माजलगाव, एकूण आवक 164 क्विंटल, कमीत कमी दर 3921, तर सर्वसाधारण दर 4200 आणि सर्वाधिक दर 4300. पुढील बाजार समिती मलकापूर, एकूण आवक 123 क्विंटल, कमीत कमी दर 3500, सर्वाधिक दर 4300, तर सर्वसाधारण दर 4175. पुढील बाजार समिती आहे अमरावती, एकूण आवक 1395 क्विंटल, कमीत कमी दर 4050, सर्वाधिक दर 4329, तर सर्वसाधारण दर 4189. पुढील बाजार समिती आहे निफाड, एकूण आवक 57 क्विंटल, कमीत कमी दर 3800, सर्वाधिक दर 4337, तर सर्वसाधारण दर 4311. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, एकूण आवक 540 क्विंटल, कमीत कमी दर 3800, सर्वाधिक दर 4350, तर सर्वसाधारण दर 4075. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट, एकूण आवक 815 क्विंटल, कमीत कमी दर 2800, सर्वाधिक दर 4375, तर सर्वसाधारण दर 3300. पुढील बाजार समिती आहे विंचूर, एकूण आवक 264 क्विंटल, कमीत कमी दर 3000, सर्वाधिक दर 4391, तर सर्वसाधारण दर 4300. पुढील बाजार समिती आहे जालना, एकूण आवक 523 क्विंटल, कमीत कमी दर 3600, सर्वाधिक दर 4400, तर सर्वसाधारण दर 4250. पुढील बाजार समिती लासलगाव, एकूण आवक 343 क्विंटल, कमीत कमी दर 3001, सर्वाधिक दर 4401, तर सर्वसाधारण दर 4351. पुढील बाजार समिती आहे लातूर, एकूण आवक 8363 क्विंटल, कमीत कमी दर 3700, सर्वाधिक दर 4451 आणि सर्वसाधारण दर 4310. पुढील बाजार समिती आहे मेहकर, एकूण आवक 350 क्विंटल, कमीत कमी दर 3800, सर्वाधिक दर 4475, तर सर्वसाधारण दर 4350. पुढील बाजार समिती चिखली, एकूण आवक 210 क्विंटल, कमीत कमी दर 3750, सर्वाधिक दर 4600, तर सर्वसाधारण दर 4150. पुढील आणि शेवटची बाजार समिती तासगाव, एकूण आवक 22 क्विंटल, कमीत कमी दर 4890, सर्वाधिक दर 5120, तर सर्वसाधारण दर 5050.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे बाजारभाव विषयीची माहिती. आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या शेतकरी बांधवांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला दररोज महत्त्वाचे अपडेट मिळत राहतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान आणि आपला दिवस शुभ जावो.